नमस्कार, मी संदीप खळे Dharashiv लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आता आपण आलेलो आहोत धाराशिव शहरामध्ये. आज धाराशिव शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सभा होते. उद्धव ठाकरे ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आज धाराशिव शहरामध्ये आहेत. धाराशिवचं राजकारण तापलेलं आहे. जसं ऊन तापतंय त्याचप्रमाणे धाराशिवचं राजकारणही तापलेलं आहे. राजकारणामध्ये अटीतटीची लढत होते. शिवसेनेकडून ओमराजे निंबाळकर जे विद्यमान खासदार आहेत ते आपलं नशीब आजमावत आहेत, तर त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाकडून राणा पाटील जे भाजपचे आमदार आहेत त्यांच्या पत्नी अर्चना पाटील या ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात उभे आहेत. ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात मोठं आव्हान उभं केलं जात आहे आणि अशामध्येच ओमराजे निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी कंबर कसलेली आहे आणि आज उद्धव ठाकरे धाराशिव शहरामध्ये येतात. उद्धव ठाकरे धाराशिव शहरामध्ये येत असताना नक्की धाराशिव शहरामधलं वातावरण कसं आहे, धाराशिव शहरातील लोक कोणाला पसंती देणार आहेत, ओमराजे निंबाळकरांना की अर्चना पाटील यांना, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. काही नागरिक आहेत त्या ठिकाणी, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागलेली तुम्हाला माहिती आहे का?
हा सर.
कोण उमेदवार आहेत?
इथं शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे ओमराजे निंबाळकर.
चिन्ह काय त्यांचं?
त्यांचं मशाल चिन्ह आहे सर.
त्यांच्या विरोधात?
त्यांच्या विरोधात ते आपलं अर्चनाताई पाटील आहेत.
त्यांचं चिन्ह काय?
त्यांचं हे राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ.
वंचितचा उमेदवार आहे इथे भाऊसाहेब आंधळकर, माहिती आहे का?
हा आहेत.
त्यांचं चिन्ह काय?
त्यांचं चिन्ह हे
प्रेशर कुकर.
हा, प्रेशर.
हवा कोणाची, चर्चा कोणाची?
हवा सर, मग हवा आता सगळ्या पक्षाचा आहे, वंचितचा आहे आणि शिवसेनाचं पण आहे.
उद्धव ठाकरेंची आज सभा होते. का होते उद्धव ठाकरेंची सभा या भागात?
आता त्याच्या पक्षाचे प्रचार चालू आहे. परवा मोदी साहेब आले ते. आता इथं आपलं धाराशिवमध्ये.
मोदींची सभा कुठे झाली? धाराशिवमध्ये.
आणि
मोदींना उत्तर देतील का उद्धव ठाकरे सभेत?
हा, चाल आरोप प्रत्यारोप चाललंय, राजकारण चाललंय, त्यांचं त्यांच्या पक्षाचं भूमिका चालले, राजकारणा गोष्टीवर बोलालेच. आणि आपलं वंचितचं पण आंबेडकर साहेब पण जोरदार आहे, त्यांचं लोकशाहीच्यावर चाललेले आहे.
कोणाची चर्चा आहे वाटतं?
आता चर्चा काय सर, ते प्रत्येकाचं मत मत वेगवेगळं आहे.
तुमचं मत नाही विचारत, बाहेर कोणाची चर्चा?
आता कुणी विचार केला तर कुणी अर्चनाताईला म्हणतात, कुणी आता सहानुभूतीचा विचार केला तर ते ओमराजे म्हणतात.
ओमराजे म्हणतात. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
लोकसभेची निवडणूक आहे, माहिती आहे का तुम्हाला? मोदी साहेबांची सभा झाली, आता त्यांना उत्तर देण्यासाठी उद्धव ठाकरेंची सभा होते धाराशिवमध्ये. तर कसं आहे राजकीय वातावरण धाराशिवमधलं?
धाराशिवमध्ये ओमराजे शिवाय राजकारण काय नाही.
पण ओमराजेंच्या विरोधात मोदींनी सभा घेतली, पंतप्रधानांनी.
घेऊ दे ना.
वातावरण बदललं असेल?
घेऊ दे ना, घेऊ दे ना, काय फरक पडणार नाही.
का नाही पडणार?
वेळोवेळी शेतकऱ्याची कामं फोनवर ओमराजेने सोडवलेली आहेत.
ओमराजेंची हवा टिकून राहील?
एकदम 100%.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे राजकारणामध्ये?
ओमराजे.
ओमराजेंची. का बरं हवा आहे ओमराजेंची?
ती चांगली कामं केलेली आहेत पहिल्यापासून, ते राजकारण चांगलं आहे.
मोदींनी सभा घेतली धाराशिवमध्ये, त्यानंतर वातावरण बदललं का काही?
नाही, काय नाही बदल.
नाही बदललं, आहे तसंच वातावरण.
आहे त्याच आहे वातावरण.
आज उद्धव ठाकरे सभा घेत आहेत, ते मोदींना उत्तर देतील काय सभेतून, काय वाटतं तुम्हाला?
नाही, ती ओमराजेचं कसं आहे का, ओमराजेचा पहिल्यापासून चांगला आहे ती.
चांगलं काम आहे. कोणाची हवा आहे?
ओमदादाची.
काय ओमदादांची हवा?
ओमदादाची हवा, त्यांचं कार्य चांगलं आहे, शेतकऱ्याचं कार्य चांगलं आहे.
ओमराजेंचा प्रचार तानाजी सावंत यांनी केला होता मागच्या वेळेस, ते आता ओमराजेंच्या विरोधात आहेत.
तानाजी सावंत ह्या वेळेस तानाजी सावंत इकडे परांड्याकडे हवा नाही, ओमदादाची हवा आहे.
परांड्यात पण?
हा, परांड्यात पण.
ते मंत्री आहेत ना?
मंत्री जरी असले तरी काय, ज्ञानेश्वर पाटील आणि ओमदादाची हवा आहे, दोघा जणांची हवा आहे.
दोघांची हवा आहे.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कोणाची हवा आहे? हवा कोणाची?
हवा मशालची.
कोणाची मशाल?
ओमराजे दादा निंबाळकर.
ती पण मशाला टप देण्यासाठी पंतप्रधानांनी सभा घेतली धाराशिवमध्ये, वातावरण बदललं असेल ना?
अजिबात नाही. हवा होती मोदी साहेबांची 10 वर्षापूर्वी, आता नाही.
पण मोदी साहेबांचं जे काम आहे त्या कामाकडे पाहून शेतकरी त्यांना मतदान करतायत, सर्वसामान्य करतायत असं बोललं जात आहे.
हे चुकीचं आहे असं मला वाटतंय.
का बरं?
लोकांना काय म्हणले त्यांनी सुरुवातीला दरवर्षी 2 करोड बेरोजगार लोकांना नोकरी देऊ, ती भूलथापच झाली. आज 10 वर्षात 20 कोटी लोक नोकरी लागायला पाहिजे ती लेकरं, आणि पुन्हा 15 लाख जमा देतो म्हणले, ते पण वाऱ्यावरच गेलं. मग विश्वास कसा ठेवायचा मोदीवर?
उद्धव साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना सोयाबीनला भाव 11,000 रुपये होता. आज मोदी सरकार आलं, सोयाबीन 4,000 विकाले, कांदा 2,000 विकाले. ही भाजप सरकार शेतकऱ्याच्या बाजूचं नाही, आमिषाच्या बाजूचं आहे. आमच्या Dharashiv जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब यांची मशाल चिन्ह आहे आणि भरपूर मताने निवडून येणार आहेत. कारण
राणा पाटलांनी ताकद लावली त्यांच्या विरोधात.
किती जरी ताकद लावली तर राणा पाटील भाजपमध्ये आहेत आणि त्यांची बायको राष्ट्रवादीमध्ये आहे. तुम्ही नवरा आमदार.
भाजप राष्ट्रवादी महायुती आहे ना?
महायुती जरी असली तर तुम्हाला भाजपमधून काय झालं उमेदवार घ्यायला?
का नसेल घेतली?
हा, मिळालं नाही ना.
मिळाली नाही की रोष आहे भाजपवर, काय?
भाजप तर रोष आहे, भाजप विरोधात आहे. मराठा जो मराठ्याला आरक्षण देण्यासाठी या भाजपवाल्यांनी विरोध केला, आमचे तमाम मराठ्याचे लेकरं आज वाऱ्यावर आहे. ते मोदी साहेब फक्त दाखवते ते, मैं ये करूंगा, मैं वो करूंगा, इतना लाया उतना लाया, कुछ भी नहीं लाया.
मागची निवडणूक जी होती 2019 आणि 2024 ची निवडणूक, काय फरक आहे दोन्ही निवडणुकीत?
हा हा, त्याच्यापेक्षा ह्यावेळेस जास्त फरक आहे, कारण आमच्या ओमराजे खासदार साहेबाबरोबर एकही आमदार नाही. स्वतःची ताकद पणाला लावून स्वतःच्या कष्टावर सर्वसामान्य संघ प्रेमाने वागणारा एकमेव खासदार आहेत ना, ती निष्ठावंत आहेत.
कैलास पाटील आहे ना त्यांच्यासोबत?
50 खोके तिकडे फेका म्हणलेली माणसं आहेत ती. हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. नक्की नक्की काय चर्चा आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कुणाची चर्चा आहे?
ओमराजे.
काय ओमदादाची चर्चा?
ओमराजे चर्चा काय म्हणजे की निवडून येण्यासारखी चर्चा आहे.
काम आहेत का त्यांची? कामं केलेत का? की ते निष्ठावंत राहिले म्हणून त्यांना मतदान होणार आहे?
निष्ठावंत नाही, सर्वसामान्यपर्यंत फोन केला की प्रॉब्लेम चालू होतो तिथं.
उचलतात का फोन?
फोन उचलतात की आत्ताही उचलतील.
आता उचलले?
आमची कुठल्याही समस्या असेल तर दादा हॉटलाईन आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
आज उद्धव ठाकरेंची सभा होते, सभा झाल्यानंतर काय फरक पडेल?
फरक पडेल ना, 100% फरक पडेल.
काय होईल?
दादाला म्हणजे कसं की निवडून येण्यासाठी सभा सगळ्या
मोदी साहेबांनी त्यांच्या विरोधात सभा घेतली.
सभा घेतली, शेवटी त्यांनाही सभा घ्यावा लागलो सभा, त्यामुळे सभा ठेवलेली आज. फरक 100% पडेल.
तरुण कोणासोबत?
मोदी सोबत.
काय मोदी साहेबांचं काम आहे?
मोदी साहेबांचं काम चांगलं आहे, सगळे हिंदुत्वासाठी तर चांगलं आहे, सगळं आहे आणि काम सगळे चांगले झालेत ना मोदी साहेबांनी.
मोदी साहेबांनी सभा घेतली, त्याच्यानंतर काही वातावरण बदललं नाही असं म्हणतायत.
सगळं वातावरण कसं बोलणारच विरुद्ध मूळ वातावरण सभेला बघितलंच तुम्ही, सभा कसं मोठं झालं, सभे एकदम मस्त झालं सभा आणि सभेनं सगळं.
अर्चना पाटील यांना का निवडून दिलं पाहिजे?
अर्चना पाटील काम केलेत ना, काम करतेत. आता 5 वर्ष त्यांनी काय केले काम? नुसतं फोनवर बोलणं, हे करणं, नुसतं तीच आहे. विकासासाठी काय बोललं का त्यांनी? विकासासाठी बोललंच नाहीत ना काय.
विकास केला नाही ओमराजेंनी?
विकास केला फक्त फोनचा, नुसता फोन घेतले म्हणजे विकास नसतं ना, काम तर करायला पाहिजे ना तसं.
कुणाची काम आहे?
अर्चना पाटीलचे काम राहणार पाणी.
अर्चना पाटीलांनी कुठे कामं केले?
अर्चना पाटील कुठे निवडून चालले ना, आता संधी दिला, आता निवडून आलं तर काम करायला.
त्यांचे पती भाजपमध्ये आणि त्या राष्ट्रवादीचे उमेदवार, असं का बरं?
असं म्हणजे आता तिकीट दिले, तिकिटाचं काय असतं? तिकीट भेटलं,
तिकीट भेटल्यानंतर कुठून उभं राहायचं असतं का?
तिकीट भेटलं म्हणजे.
राणा भाजपमध्येच आहेत, राणा पाटील, आणि त्या अर्चना पाटील घड्याळाकडून उभे राहिले, का बरं असं राजकारण केलं असेल?
महायुती आहे ना त्यांची, महायुती आहे.
भाजपच्या चिन्हावर का उभे राहिले असेल?
दिलं असेल त्या अंतर्गत गोष्टी आहेत ते.
अंतर्गत मतदारांना पटतील की अंतर्गत गोष्टी?
आम्हाला तर पटलेलं आहे ते.
मी पण एक मतदारच आहे ना.
तुमचा विधानसभा मतदारसंघ कोणता?
Dharashiv.
कोण आहे आमदार तुमचा?
कैलास पाटील आहेत सध्या.
कैलास पाटलांचं काम कसं आहे?
हा,
काम कसं आहे कैलास पाटलांचं?
त्यांनी तर आतापर्यंत आमच्या सगळ्या सोबत काही संपर्क केलेला नाही सध्या तर आजपर्यंत.
राज्यात तर कैलास पाटलांची हवा आहे.
हवा तर आम्हाला तर दिसत नाही सध्या.
ते सुरतवरून परत आले, त्यांच्या मुलाखती पाहिल्या असतील तुम्ही.
ते त्यांच्या त्यांच्या अंतर्गत गोष्टी असतील, आपण काय सांगू शकत नाही त्यांना.
अंतर्गत कसं, राज्यातल्या राजकारणातली महत्वाची घटना आहे ना.
आपल्याला सांगून थोडीच गेले आणि आपल्याला सांगून थोडीच आलेले आहेत त्यांनी.
आणि ओमराजे जे आहेत त्यांची हवा आहे असे बरेच लोक म्हटले, आहे का खरंच हवा?
हवा फक्त ते फोन उचलण्यापुरतीच आहे.
मतदानात
मतदानात नाही सध्या तर एवढे.
पराभव होईल का ओमराजेंचा?
आता मी तर राष्ट्रवादीला मतदान करणार आहे, ते काय मी सांगू शकत नाही.
हवा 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 कोणाची?
हवा तर दोन्ही पक्षांची आहे.
ओमराजेंचा पराभव होईल का?
ते मतदान सांगेल ना, सांगेल ना मतदार.
तुम्ही एवढं ठाम का नाही त्यांच्या पराभव?
हा,
तुम्ही त्यांच्या पराभवाबाबत असं ठाम का वाटत नाही तुम्हाला?
प्रभाव आता ते 4 जूनला समजेल ना, आज सांगू शकत नाही.
4 जून. हवा कोणाची? हवा कोणाची?
अर्चनाताई पाटील.
काय काम आहे अर्चना पाटलांचं? अर्चना पाटलांचं काम काय?
अर्चना पाटलाचं काय नाही, राणादादाचं आहे.
काय राणादादांनी कामं केलेत धाराशिवसाठी की त्याच्याकडे पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे?
पाणी आणलं.
कोणतं पाणी आणलं?
उजनीचं. ते आम्हाला दिवस रात्र पळत होता पाण्यासाठी.
कोणत्या गावाला?
बंद झालं आम्हाला.
कोणत्या गावाला?
धाराशिवला. दुसरं काय काय नाही, पाणीसाठीच आम्ही मतदान करणार.
मोदी साहेबांची सभा झाली, त्याचा फायदा होईल का अर्चना पाटला?
फायदा होईल की.
काय वाटतं, कुणाची हवा आहे?
हवा बोलल्यावर ओमदादाचीच.
ओमदादाचीच. हे म्हणतात ओमदादाची हवा आहे, ओमदादाची हवा आहे म्हणतात.
ओमदादा काय केलं 5 वर्षात? 5 वर्षात काय केलं?
काय केलं ओमदादांनी 5 वर्षात?
भरपूर केले.
काय काय केलं?
लोकांसाठी? भरपूर केले.
आपण काय काम असतील ना काय?
नाही ना, पण जनसामान्य गरिबापासून काम करतात.
गरिबांची कामं करतात.
काय केलं? काय गरीबाचं काय केलं?
काय केलं गरीब?
उदाहरण देतो तुम्हाला.
काय काय होतं?
आता सकाळी फोन लावला होता मी त्यांना, ओमदादाला.
का बरं लावला होता?
पाण्यासाठी.
कोणत्या पाण्यासाठी?
घरी पाणी नव्हतं म्हणून.
घरी पाणी नव्हतं म्हणून? घरी पाणी नव्हतं तुम्हाला? कशाचं पाणी येतं तुम्हाला?
प्यायचं आपलं.
प्यायचं पाणी नगरपालिकेने दिलं नव्हतं?
नगर नगर ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतने. कोणती ग्रामपंचायत?
शेकापूर. शेकापूर.
शेकापूर. दाखवा बरं.
बघा.
रेकॉर्डिंग आहे का?
कॉल रेकॉर्ड होते का?
कॉल रेकॉर्डिंग आहे का? रेकॉर्डिंग आहे का?
रेकॉर्डिंग नाही. बघतो, थांबा एकच मिनिट.
नाही.
सकाळी यांनी ग्रामपंचायतचं पाणी आलं नाही म्हणून खासदाराला फोन केलाय. असे खासदार फोन उचलतात? ते म्हणतात ओमराजेंनी माझा फोन उचलला.
अहो, आज त्यांना गरज आहे म्हणून उचलले.
आज गरज आहे म्हणून उचलले असतील म्हणतात.
तसं नाही.
तसं नाही.
पाण्यासाठी आम्ही डायरेक्ट नळवाल्याला सुद्धा फोन करू शकतो, तो सुद्धा सोडू शकते पाणी.
पण सर्वसामान्याचं ऐकत नाही ना नळवाला पण.
कसं नाही ऐकत, आमचं तर ऐकते.
आपण तुमचं पावर असेल सर्वसामान्य.
सर्वसामान्य जाऊ ना.
अहो, सर्वसामान्य म्हणजे तुम्ही राजकारणी लोक असले, तुमची पावर असते, सर्वसामान्याची नसते ना.
आज गरज आहे म्हणून.
मग तुम्ही फोन केला, त्याच्यानंतर काय रिझल्ट आला?
पाणी गेलं घरी डायरेक्ट.
डायरेक्ट?
गेलं की बागी ग्रामपंचायत.
कोणाला फोन केला त्यांनी?
ग्रामपंचायत, ग्रामसेवकला.
ग्रामसेवकला.
हा, डायरेक्ट ग्रामसेवकला फोन केला.
मग पाणी आलं?
हा, आले की घरी गेलं पाणी, विचारा फोन करून.
आपण Dharashiv शहरामध्ये होतो आणि ओमराजे निंबाळकर की अर्चना पाटील कुणाची हवा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यांनी तर सकाळी त्यांच्या घरी पाणी आलं नाही म्हणून खासदारांना फोन केला आणि खासदारांनी ग्रामसेवकांना फोन केला आणि त्यांच्या घरी पाणी भेटलं असं ते सांगतात. तर ओमराजेंनी कामच केलं नाही, फोन करणं म्हणजे काम नाही असा एक सूर निघतोय. त्यामुळे मतदान होतोय, निकाल येईल, तर नक्की निकालात काय पाहायला भेटेल? ओमराजेंचं काम पाहायला भेटेल की ओमराजेंनी काम केलेलं नाही ते पाहायला भेटेल? याच्यासाठी आपल्याला निकालाची वाट पाहावी लागेल. Video journalist Vilas Borse, Sandeep Khale, Dharashiv.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.